नमस्कार प्रेक्षकांनो, आपण कमळी मालिकेत पुढच्या भागांमध्ये बघणार आहोत की कधी नियती असं वळण घेते की अंधाराच्या शेवटी प्रकाश नाही तर एक देवीच उभी असते. पुढच्या भागांमध्ये असं असणार आहे की जिथे अन्नपूर्णा एक आजी नाही तर न्यायाची मूर्ती बनून उभी राहते आणि त्या क्षणात बदलतो कमळी आणि सरोजाचा आयुष्याचा प्रवास. तर आपण भागाच्या सुरुवातीला हे सगळं बघणार आहेत, पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की काळं ढगाळ आकाश, पावसाचे थेंब तुरुंगाच्या लोखंडी गेटवरती पडत आहेत आणि गाडीचं दार उघडतं, त्यातून उतरत आहेत अन्नपूर्णा देवी. हातात फाईल आणि डोळ्यात आग आणि चेहऱ्यावरती मातृत्वाचं तेज दिसत आहे. आणि तिथे जेलर समोर येतो आणि म्हणतो, मॅडम, एवढ्या वयात तुम्ही इथे का आलात? अन्नपूर्णा थंड पण ठाम आवाजात म्हणतात की माझ्या नातीवरती आणि तिच्या आईवरती अन्याय झालेला आहे आणि पुरावे मी घेऊन आलेली आहे. आज मला न्याय नको तर मला माझं कुटुंब परत हवं आहे. ही फाईल टेबलावरती आपटते आणि सगळे अधिकारी स्तब्ध होतात. जेलर पण नतमस्तक होतो आणि इकडे दरवाजे उघडतात तुरुंगाचे. तुरुंगाचे दरवाजे हळूहळू उघडत असतात, पण त्याच वेळी ते फक्त लोखंडाचे दरवाजे नाहीत तर ते आहे नियती आणि सत्यामधला भिंती तुटण्याचे प्रतीक. कमळी आणि सरोजा दोघीही जेलमधून बाहेर येतात आणि थकलेल्या चेहऱ्यांवरती एक हलकीशी हवेचा झोका येतो आणि दोघींच्या डोळ्यात चमकते मुक्तीचा तो क्षण. अन्नपूर्णा पुढे येते आणि त्या दोघींनाही मिठीत घेते आणि तिचे शब्द थरथरतात आणि ह्या भिंतींनी तुमचं प्रेम थांबवायचा प्रयत्न केलेला आहे, पण आज मी त्या भिंतींचं अस्तित्वच मिटवून टाकणार आहे, असं अन्नपूर्णा त्यांना म्हणत असते. इकडे सरोजा रडत असते आणि रडत रडत म्हणत असते की आजी, तुम्ही आलात आणि देवही वाचवायला आला असं संकट वाटतंय मला. आणि अन्नपूर्णा हलकेच म्हणतात की बाळा, देवी स्वतः ह्या दिवशी तुला सोडवण्यासाठी आलेली आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि आज मी तुला सोडवणारच आहे. तिघीही गाडीमध्ये बसतात आणि रस्त्यावरती दोन्ही बाजूंना दिव्यांची माळ लागलेली असते. लोक लक्ष्मीपूजनाची तयारी करत आहे आणि कमळी बाहेर पाहत विचार करत असते आणि विचारते, आई, आपण पुन्हा आपल्या घरी जाऊ शकतो का? सरोजा तिच्या केसांवरती हात फिरवते आणि म्हणते, हो बाळा, जिथे सत्य आहे तिथेच आपलं घर आहे.
तिकडे अन्नपूर्णा हळू आवाजात म्हणतात की आज माझं घर उजळणार आहे, कारण लक्ष्मीच स्वतः येत आलेले आहेत. आणि घराचं दार उघडतं आणि समोर सजलेली रांगोळी, फुलांचे हार आणि घंट्यांचा निनाद हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर नयनतारा, राजन, ऋषी सगळे सदस्य इकडे उभे आहेत. डोळ्यात अश्रू आणि चेहऱ्यावरती आश्चर्य दिसत आहे. कमळी घरात पाऊल ठेवते आणि त्याच क्षणी आरतीचा दिवा उजळतो आणि अन्नपूर्णा म्हणते की देवीनं स्वतः सांगितलेलं आहे की लक्ष्मीचा सन्मान त्याच घरात होतो जिथे सत्य आणि मातृत्वाचं तेज असतं. ती पुढे असं म्हणत असते की ह्या वर्षी लक्ष्मीचं पूजनाचा पहिला दिवा माझ्या दोन देवींच्या हातून पेटवला जाईल, सरोजा आणि कमळीच्या हातून. सगळेजण टाळ्या वाजवतात आणि सरोजा आणि कमळी दोघीही रेशीम साड्यांमध्ये छान अशी तयारी करून निघतात. कपाळावरती लाल कुंकू, हातात आरतीची थाळी घेऊन दोघीही जणी उभ्या आहेत. दिव्यांचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावरती झळकतो. अन्नपूर्णा भावनिक स्वरात म्हणतात की या घरात आज लक्ष्मी फक्त मूर्तीत नाही तर ती माझ्यासमोर उभी आहे, या दोन्ही निरपराध आत्म्यांच्या रूपामध्ये. त्या दोन्हीही आरती सुरू करतात आणि ओम जय लक्ष्मी माता हे सगळं घर आवाजाने दुमदुमतं. प्रत्येकाच्या डोळ्यात समाधान आहे, पण अन्नपूर्णाच्या डोळ्यात अभिमान दिसतो. आणि पूजा संपल्यानंतर ऋषी पुढे येतो आणि आज ह्या घरामध्ये आज वेगळाच प्रकाश वाटतोय असं म्हणत असतो. अन्नपूर्णा पण हसते आणि म्हणते, हो बाळा, कारण हा प्रकाश देवीचा नाही, आई आणि मुलीच्या नात्यांचा आहे. नयनतारा पुढे येऊन सरोजाला म्हणतात की मी तुम्हाला चुकीचं समजलं आणि मला माफ करा. तेव्हा सरोजा म्हणतात की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी राग धरायचा नसतो, प्रेम वाटायचं असतं. इकडे अन्नपूर्णा दोघींच्या कपाळावरती कुंकू लावते आणि म्हणते की ह्या घरात दोन देवी आलेल्या आहेत, एक जिथे ममत्व सर्वांना जिवंत ठेवतो आणि एक जी सत्यासाठी लढते, म्हणजेच आपली कमळी. इकडे कमळी पण हे सगळं ऐकून रडत असते. आजी, तू नसतीस ना तर माझं आयुष्य संपलं असतं, असं ती अन्नपूर्णांना म्हणत असते. आणि अन्नपूर्णा तिचा हात धरून म्हणते, नाही बाळा, आयुष्य नाही, आता नवं पर्व सुरू झालेलं आहे आणि ते आपल्यासाठी आहे. कारण आजच्या दिवशी लक्ष्मीने नाही, सत्याने विजय मिळवलेला आहे. आरतीचे दिवे मंद होत जातात, पण घरातला आनंदाचा प्रकाश कायम राहतो. तरीही दूर कुठेतरी एक सावली दिसते आणि कोण आहे ते जो नव्या ह्या सुखावरती पुन्हा डाव खेळण्याच्या प्रयत्नात आहेत.
आणि ते सगळं आपल्याला पुढच्या भागामध्ये कळणार आहे. अन्नपूर्णाने आज सत्याला मुक्त केलेलं आहे, पण पुढचा भाग ठरेल काय आणि त्या प्रकाशात सावली किती काळ टिकते ते सगळं आपल्याला बघायचं आहे. आणि हे सगळं बघण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.